भैया नमस्ते.
नमस्ते.
आज सर्जा आणलाय.
हा, सरजा.
कसं काय नियोजन आहे आज सर्जाचं?
नियोजन आहे लखन बरे.
कुठल्या गावच्या?
आमचेच गावाच्या शेजारचाच आहे.
सोमा ड्रायव्हर.
असा मामा ड्रायव्हर होता.
आणि बाजाचं कसं काय नियोजन?
माझ्या नांदेड सिटीचा भारत.
भारत आणि बाजा पळणार कितव्या गटात पळेल काय?
बघा, चिठ्ठ्या बघतात पोरं, आमच्या चिठ्ठ्याला लेट लागल्यात.
आणि सर्जेचं म्हणजे खासा कुठल्या गटात पळणार आहे ते?
सरजाचं ना आता ते शाहरुखची माझी घटना आहे, ते आमच्या चिठ्ठ्या लेट लागल्यामुळे आता चिठ्ठ्याचीच ॲडजस्टमेंट चालली. फार 47 मध्ये चिठ्ठ्या लागल्यात आपल्या.
शुभेच्छा तुम्हाला.
आभार.
मित्रांनो, अजित शेठ जाधव व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजासुद्धा या कुळकजाईच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, बोकरकरांचा लाडूसुद्धा या कुळकजाईच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, नंदू सागडे गराडे व गोठ्या पहलवान माऊली यांचा लारासुद्धा या कुळकजाईच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, विसापूरकरांचा कार्तिकसुद्धा या कुळकजाईच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, छोटा ड्रायव्हर कोराळे यांचा बाजीसुद्धा या कुळकजाईच्या मैदानात दाखल झालेला आहे.